गोष्ट आहे अप्पूच्या बालपणाची. अप्पू 7 वर्षाचा होता. अप्पूचे दिवस जंगलात धमाल रील्स बनवण्यात जात होते. अप्पू आपल्या मित्रांना घेऊन रील्स शूट करायचा, ते एडिट करायचा आणि जंगलाच्या यूट्यूब चॅनलवर टाकायचा. रील्स बनवताना अप्पूला खूप मज्जा वाटायची. एक दिवस अप्पू रील्स बघत होता. एका रील्समध्ये त्याला शिवबा राजांचा रायगड दिसला. त्यालाही रायगडावर जाऊशी वाटले. अप्पूच्या आईने बालपणी अप्पूला शिवबाराजांच्या खूप गोष्टी सांगितल्या होत्या. अप्पूने आई बाबांकडे रायगडावर जायचा हट्ट धरला. अप्पूच्या आई बाबांनाही रायगडावर जायची खूप इच्छा होती. ठरलं तर मग सगळ्या अप्पूच्या मित्रांनी रायगड TRIP करण्याचे ठरवले. अप्पूने सर्व मित्रांना आणि त्याच्या आई बाबांना रायगड ट्रिपसाठी तयार केले. अप्पूने त्याची ट्रक घेतली. ट्रकमध्ये सर्वांचे सामान भरले. अप्पू ट्रक चालवत होता आणि सर्व प्राणी त्याच्या पाठीमागे चालले होते. सर्वजण रायगडाच्या पायथ्याशी पोहोचले. रायगडाच्या जवळ आल्यावर सर्वांचे पाय खूप दुखायला लागले. अप्पूच्या आईबाबांनी सर्वांचे पाय दाबून दिले. रायगडाच्या पायथ्याशी मुक्काम करण्याचे ठरले. गप्पू हत्तीच्या आईवडिलांनी सगळ्यांना जेवण बनवले. ससोबाने जेवण झाल्यावर सर्वांना शिवबाराजांच्या गोष्टी सांगितल्या. सर्वजण झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण उत्साहाने रायगड चढत होते. सर्वांना रायगडावरील राजांच्या समाधीचे दर्शन घ्यायचे होते. अचानक एक म्हातारा हत्ती जागेवर कोसळला. त्याला उठता येईना. आता काय करायचे? सर्वांसमोर प्रश्न पडला. या म्हाताऱ्या हत्तीला रायगडावर कसे न्यायचे? कुणालाही काही समजत नव्हते. अप्पूने आपला इंटेलिजंट दिमाग चालवला. अप्पू गप्पूला म्हणाला, साखळदंड दे. अप्पूने साखळदंड घेतला. अप्पूने आई बाबांना म्हटले की मला हातोडी आणि छन्नी द्या. मग अप्पूने 12 हत्तींना एकावर एक उभे केले. त्यावर गप्पू हत्ती चढला आणि सगळ्यात शेवटी त्यावर चढला अप्पू हत्ती. अप्पूने हातोड्याने छन्नी डोंगरात घुसवली. त्याला साखळदंड बांधला. वर सपाट भाग होता ज्यावर सर्वजण बसू शकत होते. अप्पू, गप्पू आणि 12 हत्ती वर चढले. सपाट जागेवर जाऊन बसले. मग साखळदंडाने खालच्या प्राण्यांनी आजारी हत्तीला बांधले. अप्पू, गप्पू आणि 12 हत्तींनी अलगद आजारी हत्तीला वर उचलले. उरलेले प्राणी साखळदंडाने सपाट भागावर आले. सर्वांना रायगडावर आल्यावर खूप आनंद झाला. सर्वांनी राजांच्या समाधीचे दर्शन घेतले. सर्व रायगड सर्व प्राणी फिरून आले. आजारी हत्तीच्या अंगातही राजांच्या समाधीच्या दर्शनाने खूप ताकद आली. अप्पू व त्याच्या मित्रांनी आपल्या जंगलातही शिवबा राजांसारखे स्वराज्य निर्माण करायचे ठरवले. अप्पूच्या आईवडिलांनी सर्वांसाठी गोडधोड जेवण बनवले. आजचा दिवस सर्वांनी रायगडावरती मुक्काम करण्याचे ठरवले. सर्व रायगडावरती झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सर्वजण खूप ताकद आणि शिवबा राजांची ऊर्जा घेऊन आपल्या जंगलात परतले. जंगलात परतल्यावर सर्वांना खूप आनंद झाला. मित्रांनो, गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ, आजची ही गोष्ट रायगड TRIP तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या गोष्टीला जास्तीत जास्त लाईक करा आणि गोष्ट जास्तीत जास्त तुमच्या छोट्या दोस्तांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत धमाल करा, मज्जा करा, एन्जॉय करा.